नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आरोग्य सेवक 50% या पदाचे निकाल नुकतेच लागलेले आहेत. आता मित्रांनो, महत्त्वाची प्रतीक्षा आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रमाणपत्राबाबत. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये बोगस प्रमाणपत्राची संख्या फार जास्त मोठ्या प्रमाणावर असल्याची एक महत्त्वाची बातमी समोर आली. ही बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा आरोग्य सेवक 50% या पदाचा पेपर दिला असेल आणि जर तुमचं नाव मेरिटमध्ये असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, हिवताप कार्यालयात बोगस फवारणी प्रमाणपत्राचा ढीग अशा स्वरूपाची एक बातमी आली. पहा, शिवसेनेचे आरोग्य संचालनालयाकडे तक्रार. शिवसेने आरोग्य संचालनालयाकडे तक्रार केली. ही तक्रार काय पहा, तर या ठिकाणी पाहू शकता, आष्टी आरोग्य सेवक भरतीसाठी लागणारे फवारणी कर्मचाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र देण्याकडे बीड जिल्ह्याचा विशेष करून उल्लेख पहा. बीड येथील जिल्हा हिवताप कार्यालयात रॉकेट कार्यरत आहे. या रॉकेटची चौकशी करावी अशी मागणी शिवसेनेचे बीड उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब लटपटे यांनी केली आहे. या ठिकाणी पहा, आरोग्य संचालनालयाकडे एका निवेदनाद्वारे त्यांनी ही मागणी केलेली आहे. राज्यात कंत्राटी फवारणी कर्मचारी भरती 2006 पासून बंद आहे. असे असताना बीड येथील कर्मचारी जीवन सानप व सेवानिवृत्त जिल्हा हिवताप अधिकारी आंधळे यांनी लाखो रुपये या ठिकाणी बोगस प्रमाणपत्र देऊन लुटल्याचे असा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये पहा, अनुभव प्रमाणपत्र देण्यात आले आणि याचं रेकॉर्ड बनवून या ठिकाणी लाखो रुपयाची यांनी संपत्ती गडप केल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बोगस प्रमाणपत्र असल्याची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. समोर यांनी काय सांगितलेले पहा, प्रमाणपत्र वाटली गेली आहेत, यासाठी राज्यातील बेरोजगाराकडून प्रत्येकी 12 ते 14 लाख रुपये गंडवले आहेत. यामध्ये पहा, काही वरिष्ठ अधिकारी देखील सामील आहेत. या संदर्भामध्ये पहा, चौकशी करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. या संदर्भामध्ये त्यांनी काय म्हणलं, 20 ऑगस्ट रोजी पुणे येथील आरोग्य भवनासमोर उपोषण करण्याचा इशारा सुद्धा लटपटे यांनी दिलेला आहे. जर या विभागाची किंवा या प्रमाणपत्राची तपासणी जर नाही जर झाली तर मित्रांनो 20 ऑगस्टला पहा, 20 ऑगस्ट या दिवसापासून आरोग्य संचालनालय पुणे या ठिकाणी आंदोलनाला बसणार असल्याचा इशारा सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा 50%चा पेपर दिला असेल आणि जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की बोगस प्रमाणपत्राचा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पुरवठा करण्यात आलेला आहे, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क आहेत तरीसुद्धा या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती आहे की या ठिकाणी बोगस प्रमाणपत्र, परंतु मित्रांनो बोगस प्रमाणपत्राची चांगल्या प्रकारे चौकशी केली जाणार आहे. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीत असेल पूजा खेडकर प्रकरण, तसेच मित्रांनो महाराष्ट्रामध्ये 250 जे काही अधिकारी आहेत जे की मित्रांनो बोगस प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी नोकरीला लागले आहेत, त्यामुळे आता सर्व प्रमाणपत्राची चौकशी चालू आहे. त्यामुळे आरोग्य सेवक 50% या प्रमाणपत्राची जर तुम्ही बोगस मिळवलं जर असेल तर मित्रांनो तुम्हाला फार मोठी किंमत या ठिकाणी चुकावी लागणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत आणि त्या विद्यार्थ्याकडे हे प्रमाणपत्र नाही, परंतु इमानदारीने किंवा ज्या विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे मार्क घेतलेले आहेत आणि मेरिटमध्ये नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारे घाबरून जायचं काम नाही. कारण की मित्रांनो या ठिकाणी जे की प्रमाणपत्र असणार याची चांगल्या प्रकारे चौकशी या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याला चांगले मार्क आहेत, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी बोगस प्रमाणपत्र मिळवलं त्यांना नक्कीच मित्रांनो या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये भीती असणार आहे, कारण की या ठिकाणी त्यांचे प्रमाणपत्र जर चांगल्या प्रकारे जर चौकशी जर केलं आणि त्यांच्या योग्यरित्या कारवाईसुद्धा होऊ शकते बोगस प्रमाणपत्र निघाल्याच्या नंतर. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क आहेत, इमानदारी मार्क घेतले, परंतु ज्या विद्यार्थ्याकडे हे प्रमाणपत्र नाही तर अशा विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी बिलकुलही भीती मनामध्ये बाळगू नका, कारण की हे प्रमाणपत्राची कसून चौकशी केली जाणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी. ठीक आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या 4 ते 5 मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.